खिचडी खाणार खाणार ना?
तुम्हाला पैसे येते बघा, पैसे आले. 1
आराध्या, खिचडी खाणार ना खिचडी?
व्हिडिओ लय फास्ट पळाले गं.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. या खिचडी खायला. हाय.
पुढं जाणार.
काजल ताई हाय. या खिचडी खायला. झालं का सर्वांचा नाश्ता? आज उपवास आहे त्यांना.
रवींद्र भाऊ हाय.
हाय हाय रवींद्र भाऊ हाय.
पांडुभाऊ हाय.
पांडुभाऊ हाय. अहो, मी खिचडीत मीठ टाकलं का नाही माझ्या?
सूरज भाऊ हाय.
सूरज भाऊ हाय. काजल ताई, झालं कसं?
काय बनवताय तू सध्या?
खिचडी बनवते.
म्हणतात आमचं पण जेवण चाललंय.
हो का? असं चालू द्या, चालू द्या.
सूरज भाऊ म्हणतात उपवास आहे का?
हो, उपवास आहे स्वामींचा आज गुरुवार, स्वामींचा उपवास आहे आज.
सूरज दादा म्हणतात दादा कुठे गेले?
आहे आहे, ते आहे, तेच कमेंट वाचून दाखवत आहे.
राजू भाऊ म्हणतात लाईक डन.
धन्यवाद राजभाऊ, धन्यवाद. मी मीठ टाकलं का नाही मी खिचडीत?
राजू भाऊ, आजचे व्हिडिओ कसे वाटले?
बरं झाकण
राजू भाऊ, काजलताई, आजचे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ पहा आणि नक्कीच सांगा कसे वाटले.
कुठले टाकले? तुमच्या जाऊ होते तुमच्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
सूरज भाऊ म्हणतात माहेरी जाता का नाही?
हो, जातो की.
वर्षातून एकदा.
वर्षातून एकदा जात राहतो, लांब असल्यामुळं नाही जाता येत.
राजू भाऊ म्हणतात एकच नंबर लाईक केलं, धन्यवाद राजू भाऊ.
धन्यवाद धन्यवाद राजू भाऊ, धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा.
तुमचं पाहिलं का तुमचा दाजी कसा नकली आहे, कशी कशी ऍक्टिंग करतो, पाहिलं का राजू भाऊ?
मारी.
राजू भाऊ हसतात ते, धन्यवाद.
धन्यवाद राजू भाऊ.
राजू भाऊंना आवडला, सगळ्यांना आवडलं नाही का?
हा.
चॅनलवरती नवीन असेल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा,
जरा आणि व्हिडिओ नक्की जाऊन
नोटिफिकेशनच्या घंटीला क्लिक करा.
मसाले भात, मसाले भात नाहीये.
सूरज भाऊ म्हणतात दादा खूपच प्रेमळ आहेत. कशावरून सूरज भाऊ?
माहेरी जात नाही म्हणून का?
अक्षय शिंदे म्हणतात मसाला भात. मसाला भात नाही भाऊ, आज गुरुवार आहे, श्री स्वामींचा वार आहे, उपवास आहे आज.
खिचडी, साबुदाण्याची खिचडी, खिचडी टाकली तर असं वाटलं.
साबुदाणा खिचडी आणि दही.
हा.
साबुदाणा खिचडी आणि दही. चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि आपले छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.
अनिल भाऊचा
अक्षय भाऊंच्या तोंडाला पाणी सुटलं. अक्षय भाऊ नमस्कार.
नमस्कार.
अनिल भाऊ श्री स्वामी समर्थ, लाईक केला आहे, धन्यवाद अनिल भाऊ. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलला. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
काल अनिल भाऊ म्हणत होते मुंबईला आला का नंबर देतो म्हणून, या म्हणून कल्याणला.
सूरज भाऊ म्हणतात छान सपोर्ट करता वहिनींना. सूरज भाऊ बरोबर आहे, आपली अर्धांगिनी आहे ती, आपणच सपोर्ट करायचा तिला.
हो हो.
आपण जर सपोर्ट नाही करणार तर कोण सपोर्ट करणार तिला?
राजश्रीताई म्हणतात लाईक केलं, धन्यवाद.
आणि सर्वजण युट्यूब फॅमिली सपोर्ट करतात मला, धन्यवाद सर्वांना.
राजश्रीताई, खिचडी बनते, खिचडी खाऊशी वाटली का?
या खायला.
वाटली असेल तर लगेच संध्याकाळी बनवून खा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
सबस्क्राईब करा.
राजश्रीताई, आजचे व्हिडिओ पाहिले का?
नसेल बघितले तर नक्की जाऊन बघा.
नक्की जाऊन पहा.
कसे वाट करा, शेअर करा.
आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सूरज भाऊ, अनिल भाऊ, आजचे व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा मित्रांनो. उन्हाळा चालू आहे, स्वतःची काळजी घ्या, पाणी जास्त प्या,
तुमच्या बरोबर जे फॅमिलीवाले असेल मुलांची काळजी घ्या.
थंड फळे खा.
छोटी वाटी कुठे ठेवली?
लाईक केलं म्हणतात आपले राजश्रीताई.
छोटी वाटी द्या.
अनिल भाऊ म्हणतात ताई दाजींनी लई खिचडी देऊ नका, आपल्या भाऊ बहिणीले गिफ्ट घेत नाही ते दाजी. अनिल भाऊ नक्कीच नक्कीच तुम्हाला, तुम्ही जेव्हा समोर याल ना अनिल भाऊ तुम्हाला असं गिफ्ट देईल, असं गिफ्ट देईल का तुम्ही पण म्हटले पाहिजे हा खरंच माझे दाजी आहेत म्हणून.
काय गिफ्ट झालं माहित नाही आता.
फक्त फक्त तुम्ही समोर या, पहा मी तुम्हाला काय गिफ्ट देतो. राजश्रीताई हसतात ते. राजश्रीताई असेच हसत राहा आणि हसवत राहा. राजश्रीताई म्हणतात तुम्ही रोज नवीन नवीन बनवता, रोज खाऊ वाटतं, मग काय करणार राजश्रीताई?
हो तरी मुलींच
जिभेचे चोचले पुरवले पाहिजेत राजश्रीताई. जिभेचे चोचले नाही पुरवले तर जीभ म्हणणार मग तुम्हाला सांगायलाच नाही लागत आता. हो बघते लाईव्ह संपलं की तुमचे. ओके ओके राजश्रीताई, असाच सपोर्ट करा गाववाल्यांना. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
ठेवते.
Wellness coach Abhimanyu Khedkar, hello hello दादा नमस्कार. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली का
दूध खाल्लं तसं लगेच गेले.
आपले अभिमन्यू भाऊ म्हणतात झाली का खिचडी?
एक मिनिट. हो झाली झाली
दादा खिचडी बनते, या खायला. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
झाली. स्वामींना ठेवले. जरा टेस्ट कर का मला.
अनिल भाऊ म्हणतात वडापाव. वडापाव नाही बनत आहे, खिचडी बनत आहे.
अनिल भाऊ वडापाव खूप खाऊशी वाटतं पण
वडापाव खाऊशी वाटतो काय? ओके ओके, 2 दिवसामध्ये
हा तुम्ही म्हटलेले वडापाव बनवून दाखवा.
हा 2 दिवसामध्ये तुमची फरमाईश पूर्ण होईल अनिल भाऊ.
आणि आम्हाला भेटत पण नाही इकडे खायला असा मुंबई सारखा.
संडेला संडेला वडापाव फिक्स.
होममेकर शीतलताई, गुड मॉर्निंग ताई. ह्या ताईंचं पण चॅनल आहे.
लय छान झाली हो खिचडी.
हे ताई आपले नागपूरचे आहेत. संत्रीचा यांचा बिझनेस आहे. कुणाला जर संत्री पाहिजे असतील तर
या खायला, खिचडी लय मस्त झाली.
dot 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 2222888899999 याच नंबरवरती कॉल करून आपल्या शीतलताईंकडून संत्री मागून घ्या. गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. वडापाव नाही बनत आहे, खिचडी बनत आहे.
खिचडी खायला या, खिचडी खायला.
सगळं तर तुम्हीच खाऊन टाकतात दाजी. नाही हो, दाजींचा खाऊन खाऊन पोट सुटलाय. दाजी किती खाणार आता? शीतलताई हसतात ते. हसा हसा शीतलताई, हसा, हसत राहा, हसवत राहा.
चला. शीतलताईंचे पण कालचे व्हिडिओ मस्त.
आमचे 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 शीतलताईंचे कालचे व्हिडिओ खूप छान होते.
आजचा ना.
शीतलताई धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बनवत राहा आणि आमचं मनोरंजन करत राहा.
झाली खिचडी, या खायला.
आपले अनिल भाऊ, आपले अनिल भाऊ म्हणतात ते शीतलताई नमस्कार, नमस्कार.
शीतलताई नमस्कार. शीतलताई नमस्कार. चला.
शीतलताई मी परत आलो, मी परत आलो, मी परत आलो. मग पडद्या आडे समोर नाहीये. मी परत आलो, मी परत आलो. दाजी जोमात, बॅटरी पण जोमात. हो हो, आपली दाजी पण जोमात आले आणि बॅटरी पण जोमात आले. आपल्या राजूभाऊंचे राजूभाऊ जोमात असतात आणि बॅटरी कोमात असते. आपले अभिमन्यू भाऊ म्हणतात हॅलो शीतलताई, हॅलो शीतलताई, नमस्कार. अनिल दादा नमस्कार. आपल्या होममेकर शीतलताईंचं चॅनल आहे, त्यांच्या चॅनलला पण सर्वांनी व्हिजिट करा.
व्हिजिट करा.
खूप छान असं चॅनल आहे. चॅनलला व्हिजिट करून व्हिडिओ चेक करा. खूप छान असे व्हिडिओ असतात त्यांचे. शीतलताई म्हणतात अभिमन्यू दादा नमस्कार, नमस्कार. अनिल भाऊ म्हणतात या ताई, आपण खूप खूप वडापाव खाऊन दाजीला आपण मिरची देऊ. दाजीला मिरची लागते अनिल भाऊ, दाजी जास्त मिरची नाही खाते. दाजीला मिरची खाले का त्रास होतो भाऊ. राजू भाऊ, आमचे राजू भाऊ आले, म्हणतात आलो आलो आलो, मी परत आलो, मी परत आलो, मी परत आलो. राजू भाऊ जोमात आणि बॅटरी कोमात. नमस्कार राजू भाऊ. आपले अभिमन्यू भाऊ म्हणतात झाले का जेवण? नाही अभिमन्यू भाऊ, खिचडी बनत आहे, आता खायची आहे.
खिचडी बनवून झाली बघा. या खिचडी खायला.
राजू भाऊंच्या तोंडाला पाणी सुटलं आहे.
या या खायला, मस्त झाली, या खायला.
राजू भाऊ या. राजू भाऊ म्हणतात विमान छान होतं, धन्यवाद.
राजू म्हणले विमान आणि अनिल भाऊ, आपल्या मुंबई सारखा वडापाव इकडे भेटत नाही. इकडे वडापावच नाही भेटत शक्यतो. आम्ही घरीच बनवतो.
राजू भाऊ म्हणतात सर्वांना नमस्कार.
इकडे पाव, गोड पाव भेटतात.
नमस्कार सर्वांना. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनची घंटी दाबा, तर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
नवीनच.
मुलींसाठी काय बनवलं? मुलींसाठी
मुलीला खिचडी आवडते, पण सकाळी तर बोलत आम्हाला बॉइल्ड राईस बनव म्हणून.
बॉईल राईस बनवलेला आहे त्यांना.
बॉइल्ड राईस बनवले त्यांना, खाल्लं त्यांनी. आता परत खिचडी खातील थोडीशी.
शीतलताई, आमचे आजचे व्हिडिओ चेक करा, कसे वाटले नक्कीच कॉमेंट्स करा. हा शीतलताईंनी पाहिलेत व्हिडिओ बरोबर.
बॉइल्ड राईस, इकडला राईस.
धन्यवाद.
बॉइल्ड राईस शीतलताई, बॉइल्ड राईस इकडला राईस आहे, म्हणजे इकडले कर्नाटकला जास्त खातात तिकडले लोक.
असंच
असा मोठा तांदूळ असतो.
चला तर मग आजच्या न्यूज संपल्या. धन्यवाद सर्वांना. आता पुढच्या न्यूज तुमच्या अश्विनी ताई देतील. धन्यवाद, बाय.
जरा घ्या खिचडी. तिकडे आणू का चमचा देऊ? हा उचलते, पुसून घेते तिला. गेले लगेच. हो काय म्हटलं मला ऐकायला. पोरी काय म्हणते ऐकलं का? त्यांना जायचं. अंकल म्हटले पण काय माहिती कटेलला लग्न आहे. काल बोलवलं होतं अंकलने, चर्चला नाही गेलो, आज कटेलला जायचं होतं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. या खिचडी खायला. आजींना देते खिचडी. जरा करू का बंद? हो. हा मला पण खिचडी खायची, मला नाही खायचं बॉईल राईस. हा
करू का?
बाय सर्वांना, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.
किती वॉचिंग आहे?